नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आम्ही एका स्पेशल इव्हेंटला चाललो आहे. पण बघा इथे आता माझी सकाळची तयारी चालू आहे. कुठेही जायच्या आधी आपल्याला सगळं बनवूनच जावं लागतं घरातून. आणि धो धो पाऊस पडायला सुरुवात झाली. आता या इव्हेंटला जाण्यासाठी पूर्ण तयारी तर केली आहे आणि इथं पाऊस पडला आहे, तर चला ठीक आहे, जसंही वातावरण असलं तरी तयार तर व्हावं लागेल. तर ही झाली आहे मी अशी तयार आणि असं सगळं नथ वगैरे घालून, बांगड्या छान काढून. ॲक्च्युली थीम आहे ब्लॅक अँड व्हाईटची, पण मला माझ्याकडे व्हाईट साडी अशी नव्हती म्हणून मी ब्लॅक चा बंदोबस्त केला. ॲक्च्युली घालणार होते मी संक्रांतीला, पण ह्या इव्हेंटसाठी मी खास याची ओपनिंग केली आहे. पाऊस अजूनही आहे आणि आता आपण ह्या इव्हेंटला पोचणार आहोत. तो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण खूप मोठं आणि छान सरप्राईज आहे. तर फायनली मी ह्या इव्हेंटला पोचली आहे आणि ह्या आहेत ॲडमिन इथल्या, म्हणजे आमचा जो ग्रुप आहे त्याचा ॲडमिन आहेत. आणि हा इव्हेंट कुठला आहे तर चला सांगते मी. हा आहे सारी स्पीकचा इव्हेंट आणि सुरुवातीला एंटर होता होता आम्हाला मस्त गिफ्ट्स अशा मिळाल्या आणि गिफ्ट्समध्ये छान नेकलेसेस वगैरे होते. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हा शिकागोमध्ये हा सोहळा सेलिब्रेट केला आहे सारी स्पीकचा. म्हणजे आपल्या भारतातली संस्कृती आपण इथेही जपत आहोत हे आपण इथे दाखवून दिलेलं आहे. शिकागोमध्ये हा इव्हेंट आहे आणि एक हॉल छान बुक केलेला होता. मस्त डायनिंगची अरेंजमेंट होती, म्युझिक सिस्टम, प्रोजेक्टर वगैरे सगळं छान तयारीत अगदी हा इव्हेंट होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
साड़ी पहनी है?
Uh, organza with embroidery. The blouse also.
Oh wow, nice.
Sari म्हटलं की बऱ्याच प्रकारच्या साड्या असतात आणि आपल्याला सगळ्याच साड्या अशा माहीत नसतात, पण जेव्हा साडी स इव्हेंट होतो, साडी स्पीकचा इव्हेंट होतो, तेव्हा बऱ्याच साड्या आपल्याला कळतात. आणि ह्या आपण सगळ्यांना विचारत आहोत की कुठल्या प्र पद्धतीच्या साड्या तुम्ही घातल्यात.
आपने कौन सी साड़ी पहनी है?
मैंने शिफॉन है. It it is the fall colors with the fall का sleeves in the theme.
Okay. Oh wow, nice. कौन सी साड़ी पहनी है?
ये कांता है, बैंगलोरी सिल्क.
कांता। हाय स्वाति, आपने कौन सी साड़ी पहनी है?
मेरे पता ही नहीं कौन सी साड़ी है.
हाँ, वो भी चलता है, मतलब साड़ी है.
ये भी हाँ, बस अब साड़ी. हाँ,
I think it's cotton blend mix.
it's a mixed material, I think. Yeah.
Nice. Tanvi, आपने कौन सी साड़ी पहनी है?
मैंने पहनी है Munga silk with Banarasi border and patola palla.
Oh wow.
Nice. Thank you.
तुम्हारी साड़ी भी बहुत अच्छी लग रही है. तुमने क्या पहनी है?
मैंने जॉर्जेट पहनी है. मैंने पहनी है जॉर्जेट साड़ी. एक्चुअली मैं संक्रांत में पहनने वाली थी, but I had to wear it for Saree Speak, तो मैंने उसकी opening कर दी.
Okay. Thank you so much for doing that. You look pretty, gorgeous.
Hi Pranali, तू कुठली साडी घातली आहेस?
Hi. Me Kolkata cotton.
Okay,
You can see my sari.
छान आहे, मस्त.
Thank you so much.
So hi, what is your name and what kind of sari have you worn, if you know?
Laura. It's a Banarsi.
Oh, it's a Banarasi. Wow. Can you show it, like flaunt it? Wow. Nice. Thank you.
फक्त भारतीयच नव्हे तर जगात सगळ्यांनाच साडी घालायला आवडते हे बघून फार आनंद झाला. आणि इथे फोटोग्राफरची सुद्धा अरेंजमेंट होती. तर इव्हेंटमध्ये भरपूर लेडीज लोकांनी फोटो काढले आणि ब्लॅक अँड व्हाईट अशी थीम होती, त्यामुळे तुम्ही पाहू शकता की किती वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लॅक आणि व्हाईटमध्ये सुद्धा कॉम्बिनेशन्स आहेत. आणि फोटो सेशन छान झाला, बॅकड्रॉपसुद्धा खूप छान होता. तर इथे आम्ही मैत्रिणींनी भरपूर फोटो काढले आणि साडीचं एक्झिबिशन लावलं होतं. म्हणजे आपल्या भारतातल्या जितक्या प्रकारच्या साड्या आहेत त्या इथे असं एक्झिबिशन म्हणून ठेवल्या होत्या. म्हणजे ज्या लोकांना साड्यांचे प्रकारही माहीत नव्हते ते असे जे प्रकार आहेत आपण नुसतं पाहतो पण आपल्याला प्रकार माहीत नसतात, तर असे प्रकार विविध आपल्या भारतातल्या साड्यांचे प्रकार इथे असे एक्झिबिशन म्हणून मांडले होते आणि त्याची थोडीफार माहिती इथे दिली होती. त्याच्यामुळे बऱ्याच साड्या अशा आपल्याला कळ कळतात आणि हे स्पेशल एफर्ट्स इथल्या लोकांनी घेतले. आणि इमॅजिन करा की भारतामधून आणलेल्या ह्या साड्या आपण शिकागोमध्ये ह्या दाखवल्या गेलेल्या आहेत. असं पूर्ण हे इव्हेंटचं organisation होतं.
We have like seventy odd ladies today, so welcome. I'm so excited. Thank you for joining. Uh, are you all on a Saree Speak group on Facebook?
Yes.
Everyone?
Yes.
Who's not on it? Raise your hand.
Where is she? Oh my God. कुठे? Oh, it's oh here.
Winnie, can you turn on your camera, please? From Goa, she's online. It's Sunday night. Hi! So turn, turn off the light, please.
Hi.
Yeah, we have her. Yeah. Hello and welcome to Chicago chapter of Saree Speak. <laughs> So how are you doing, Winnie?
How are you all doing? That's important.
Oh, fantastic, fantastic.
Dresses, you all girls, but uh, nice to see you all in your lovely saris.
Thank you.
Hello everyone, I'm Ishita and I'm fulfilling my childhood wish of wearing a Chandni sari.
One gifted by my mom, and I was told that it is uh, Uppada Banaras.
Hello everyone, my name is Shraddha and I'm wearing a synthetic sari. Actually, I was going to wear this sari in Sankranti, but I had to open this today <laughs> and wear it for Saree Speak. Thank you.
This is also a festival in itself, right?
सगळ्या बायकांनी घातलेल्या साड्यांमध्ये आपापलं इंट्रोडक्शन दिलं आणि इथे छान नाश्त्याची, जेवणाची वगैरे सोय होती. मस्त चाट आयटम होते, दहीवडे होते नाश्त्याला आणि त्यांचं ज्यूस सर्व केले होते वेगवेगळ्या प्रकारचे. खूप सुंदर असे डान्स परफॉर्मन्सेससुद्धा झाले. तर इथे तुम्ही छोटीशी झलक पाहू शकता इथे.
हसीन दिलरुबा मिले तो दिल जवां निसार हो गया.
Don't wanna sleep in, cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah.
हमें चले हमसे सनम क्या पर्दा, हमसे सनम क्या पर्दा.
तीन चार तासाच्या या इव्हेंटनंतर फायनली आमचा एक ग्रुप फोटो सेशन झाला. तिथे सगळ्याच मुली मस्त आनंदात होता आणि इव्हेंट पूर्ण खूप खूप एकदम छान ऑर्गनाईज केलेला होता सगळ्या ॲडमिन्सनी. आणि अ, मला स्पेशल thanks बोलायचं आहे विनीत टंडन यांना, ज्यांनी हा सारी स्पीकचा ग्रुप फेसबुकवर चालू केला होता आणि आज लाखोंपेक्षा जास्त लेडीज ह्या ग्रुपवर आहेत आणि आपलं जे कल्चर आहे, सेलिब्रेशन आहे साडीज घालण्याचं, ह्याचा एक मस्त छान सोहळा अ, अ, प्रत्येक वर्षी सगळ्याच अ, जगामध्ये हा सेलिब्रेट केलेला ज- आहे. भारतातच नव्हे सो तर इतरही बऱ्याच कंट्रीजमध्ये हा सेलिब्रेट केलेला आहे. तर आणि हे लास्टला आम्ही खूप छान मजा केली, पार्टी केली आणि जाता जाता सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही नक्की नक्की सांगा. आणि पाऊस असला तरी सगळ्यांनी खूप धमाल केली. शिकागोचं वातावरण असंही स सतत बदलत असतं, कायम बदलत असतं, तरीही बायका बघा किती उत्साहात होत्या. आणि साडी म्हटले की कोण घालणार नाही, कारण असंही इथे साडी घालायला जास्त मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही फार मजा केली. आणि thank you once again for watching my videos. आवडला असेल चॅनल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि जेवणसुद्धा जाता जाता बघा खूप छान जेवण होतं आणि भरपूर व्हरायटीज होते, आपलं इंडियन फूडच होतं, त्याच्यामुळे भरपूर छान डाळ भात, अम, मलाई कोफ्ता, चिकन करी आणि बरंच फूड आयटम्स होते. त्यानंतर फालुदा, डेझर्टसुद्धा होते आणि भरपूर मजा आली. अ, तुम्हाला हा सोहळा कसा वाटला आणि तुम्हीही तुमच्या अ, सिटी किंवा कंट्रीमध्ये जर शिकागो अ, सारखाच असा काही इव्हेंट केला असेल किंवा छोट्या मोठ्या प्रमाणात जसाही साडी स्पीकचा इव्हेंट केला असेल तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला. आणि thank you once again. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.